ही पीक पूर्ण लॉस गेलं, पूर्ण लॉस गेला. यात काय राहिलं नाही आता या पिकात. आता ह्याच्यात बघा खर्च निघायची मुश्किल आहे बघा.
पण पाहताय माझ्या पाठीमाग ही भोगावतीची नदी आहे. ह्या नदीचा पाण्याचा प्रवाह बघा, पाणी वाढतंय आणि हेच वाढणारं पाणी या ठिकाणी आता पुन्हा या कांद्याच्या शेतामध्ये येणार आहे. हेच पाणी वाढणार या सोयाबीन मध्ये येणार आहे. कोण प्रतिनिधी तुमच्या शेताच्या बांधावर आला आहे का?
नाही नाही राव, कोण एक सुद्धा आला नाही बघा, एक सुद्धा प्रतिनिधी आला नाही ना, कोण सुद्धा आलेला नाही. कोण का तलाठी म्हणजे आपलं काय कृषी अधिकारी ही कोण फोन सुद्धा नाही का शेतकऱ्याला.
सध्या नदीला प्रचंड पाणी आहे आणि वरून ही पाऊस बंद व्हायचं नाव घेण्या गेलाय, त्याच्यामुळे पाणी ही वाढायला लागले.
वाहतं पाणी लाईव्ह बघताय आपण या ठिकाणी. कसं शेतकऱ्यांनी काय करायचं नेमकं? बघा, भोगावती नदीचं पाणी थेट शेतामध्ये घुसलंय या ठिकाणी. मी सध्या आहे शेताच्या बांधावर. पडत्या पावसामध्ये शेती, माती आणि शेतकऱ्यांच्या प्रती आपले नाळ असल्यामुळे शेतकरी बापाची आज अवस्था काय सुरू आहे, बांधावरच्या शेतकऱ्यांचं जगणं काय आहे. सर्वत्र पाऊस पडतोय. हा येणारा पाऊस फक्त पाणी घेऊन नाही आला, तर शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू घेऊन आला आहे. आपण पाहताय कांद्याच्या शेतामध्ये उभा आहे, सगळ्या शेतामध्ये या ठिकाणी पाणी झालं आहे. आपण या शेतकऱ्यांसोबत थेट आहोत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. कधीपासून पाऊस सुरू आहे?
5 महिने झाला बघा पाऊस चालू आहे फुल. पण आता जरा थोडी उघडाप दिलती. त्या पिरियड मध्ये आम्ही काय केलं, शेतात थोडी काम उरकून घेतली. हो, कांदे रोप लावा आले ती, कांद्याच्या बेताला लय पैसे गेले तर मग कांदा लागण हे आपली करावी म्हणलं. पुन्हा चालू केलं तर का कांदा लागवण केली राव, आणि जर पाऊस जर पडायला म्हणता तर काय 5 एकरात काय राहील, मग काय भरोसा वाटणं केला हो.
प्रशासनाचा कोण प्रतिनिधी तुमच्या शेताच्या बांधावर आला आहे का?
नाही नाही राव, कोण एक सुद्धा आला नाही बघा, एक सुद्धा प्रतिनिधी आला नाही ना, कोण सुद्धा आलेला नाही. कोण का तलाठी म्हणजे आपलं काय कृषी अधिकारी ही कोण फोन सुद्धा नाही का शेतकऱ्याला. फोन सुद्धा नसून शेतकऱ्याला नुसता ते काय तुमचा हाल चाललंय, पाऊस आहे का नाही, नुसतं एवढं तर मला नाही. काय सोय नाही त्यांचं.
पिकाचं का पंचनामा वगैरे झालेच काय झालेत का?
नाही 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 नाही, काय सोय नाही अहो, त्यांचा फोन नाही म्हणलं पंचनामा कुठला आणावं साहेब.
हा हा
त्यांचा काय सोय नाही, एक जण बांधवर यायला तयार नाही कोण, आणि कोण सांगायला सुद्धा तयार नाही तुमचं असं झालंय का निदान म्हणायला सुद्धा तयार नाही कोण.
आपण बघताय मंडळी, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या स्वप्नाचा अक्षरशः चिखल झालाय. आता या ठिकाणी एवढं पाणी झालंय संपूर्ण कांद्यामध्ये. या कांद्याला एकरी किती खर्च आला?
या कांद्याला एकरी खर्च आहे बघा 80 ते 90 हजार रुपये. मग असा माझा 5 एकर कांदा आहे. अवघा 8 45 4 लाख रुपये खर्च राव, व्याजानं पैसे करे राव सावकाराकडून मी आणि हे केलं राव. म्हणलं त्याच्या आयला 7-8 लाख रुपये झालं तर 4 लाख रुपये कर्ज फिटेल, 2-4 लाख रुपये लेकरांच्या शिक्षणाला, अगर कशा तर घरच्या म्हणजे आजाराला फिजाराला लागतील दवाखान्याला, ही ह्या हिशोबाने केलं राव. आणि ही काय पाऊस चालू आहे आता, माझं मला रान इकल्याशिवाय पर्यायच नाही बघा आता.
आपण बघताय या शेतकऱ्यांची किती भयंकर विदारक अशी अवस्था झाली. तर या ठिकाणी या कांद्यामध्ये सगळीकडे पाणी आहे, गुडघ्यातलं पाणी झालेलं आहे. हे पाणी साठल्यामुळे हे पीक येईल का आता?
आता पीक येत नाही, अजिबात येत नाही पीक. हे पीक पूर्ण लॉस गेलं, पूर्ण लॉस गेला. यात काय राहिलं नाही आता या पिकात. आता ह्याच्यात बघा खर्च निघायची मुश्किल आहे बघा आता. माझं मुदल निघालं तर मला समाधान होतं, पण आता मुदल बी निघत नाही यातनं. कारण पाऊसच तेवढा आणि ह्यातनं काही आता बघा तुम्ही पाणी किती आहे.
मला सांगा तुम्ही, शासनानं या ठिकाणी कर्जमाफी केली पाहिजे किंवा शासनाने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे? एवढा भयंकर पाऊस पडतोय.
शासनानं ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे आणि पंचनामा सुद्धा न करता सरसकट अनुदान द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करायला पाहिजे. पुढाऱ्याची, कारखानदाराची जशी कर्जमाफी करते ती, तशी शेतकऱ्याची एकदा तरी कर्जमाफी ह्या शासनानं करायला पाहिजे. कारण की आता शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज आहे ते आहे, पण व्याजानं पैसे काढून ह्या शेतीत घालवलेलं आहे. कमीत कमी शासनानं बाबा शेतकऱ्याची बँकेतली कर्जमाफी सरसकट करायला पाहिजे. सध्या नदीला प्रचंड पाणी आहे आणि वरून ही पाऊस बंद व्हायचं नाव घेण्या गेलाय, त्याच्यामुळे पाणी ही वाढायला लागलेलं आहे.
वाढत लागलाय.
वाढायला, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं आणखीन किती पटीत नुकसान होईल त्याचं काही सांगू शकत नाही.
आता एक आहे, माती राहिली तर आम्हाला समाधान आहे.
बघा.
कारण पुढल्या वर्षी आम्हाला त्यातनं काय तर चार पैसे खायला मिळतील म्हणून. पण माती बी नाही आणि पीक बी नाही राहिलं तर आम्ही देशदोडीला गेला म्हणून समजायचं.
यांचा 5 एकर कांदा आहे आणि ह्या कांद्यामध्ये हे पाणी साठलेलं आहे. एवढं या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. मी सरकारला विनंती करतो, मायबाप सरकार, शेतकऱ्यांच्या बांधावर या, लाल दिव्याच्या गाडीतनं बाहेर या. आमदार साहेब, खासदार साहेब, मंत्री साहेब आणि शेतकऱ्यांची विदारक अवस्था बघा. शेतकरी जगला तर देश जगेल. शेतकऱ्यांना वाचवा. ही विदारक अवस्था बघा तुम्ही शेतकऱ्यांची. आपण पाहताय माझ्या पाठीमाग ही भोगावतीची नदी आहे. ह्या नदीचा पाण्याचा प्रवाह बघा, पाणी वाढतंय आणि हेच वाढणारं पाणी या ठिकाणी आता पुन्हा या कांद्याच्या शेतामध्ये येणार आहे. हेच पाणी वाढणार या सोयाबीन मध्ये येणार आहे आणि हे पाणी या कांद्यात सोयाबीन मध्ये आल्यावरती संपूर्ण हे सोयाबीनचं पीक, कांद्याचं पीक या ठिकाणी पाण्याखाली जाणार आहे. विनंती आहे की तात्काळ तात्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. कारण शेतकरी जगला तर देश जगेल, शेतकरी मेला तर जगणं अवघड होणार आहे. भोगावती नदीचं पाणी थेट शेतामध्ये घुसलं या ठिकाणी. मी सोयाबीनच्या पिकामध्ये, गुडघे इतकं सोयाबीनच्या या ठिकाणी, आमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये पाणी आहे या ठिकाणी. माझ्यासोबत एक शेतकरी बांधव आहेत. आणि नदीचं वाहतं पाणी लाईव्ह बघताय आपण या ठिकाणी. कसं शेतकऱ्यांनी काय करायचं, नेमकं काय करायचं शेतकऱ्यांनी?
ह्या सोयाबीन मध्ये काय राहिले?
सोयाबीनचं काय वाटोळ झालं?
आता ह्याचं शासनानं लवकरात लवकर ह्याचं पंचनामा करून शेतकऱ्याला आर्थिक मदत शासनानं करायला पाहिजे. आणि तुटपुंजी तुटपुंजी मदत देण्यापेक्षा माझी विनंती आहे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांना, यांनी शेतकऱ्यांना तुटपुंजी तोंडाचं पाणी पुसण्यापेक्षा भरीव अशी मदत काहीतरी शेतकरी जगला पाहिजे म्हणून करायला पाहिजे.
करायलाच
कारण ह्या शेतात काय राहिलंच नाही आता.
या इकडे अलीकडे.
सोयाबीन समजी डॅमेज झाली.
हे बघताय या ठिकाणी हे सोयाबीनची अवस्था बघा.
ही डॅमेज झाली समजी. अहो, ही डॅमेज झाली. चांगल्या सोयाबीनला भाव 4000 रुपये आहे.
हा हा
हा, चांगल्या सोयाबीनला पांढऱ्या शुभट. ही डॉबी झाली, हिला कोण घेतच नाही ती. आता ही जाते बघा किती, 1000-1500 रुपये.
1000-1500 रुपये.
1000-1500 रुपये जाते.
मंडळी, आपण बघता या ठिकाणी या पावसामुळे सोयाबीनच्या पिकाचं नुकसान किती झालंय. ही सोयाबीन डॅमेज झाले आहे.
आपण पाहताय मागच्या 10 वर्षामध्ये सोयाबीनचे भाव किती होते? किती होते 10?
अहो, मागच्या 4 वर्षापूर्वी सोयाबीनचे भाव 4000 होते.
आणि आज किती आहेत? आता किती आहेत?
आज 4000पेक्षा कमी, 4000 रुपये तीस आहे.
आणि मागच्या 10 वर्षात सोन्याचे भाव किती होते?
किती, 25,000, 30,000 तोळा सोनं होतं.
आणि आज सोन्याचा भाव किती आहे?
अहो, ती नरेंद्र मोदी आला नाही त्यावेळेस 30,000 रुपये सोनं होतं. नोटबंदीत लोकांनी सोनं मोडलं. हे आता भाव लय सोन्याचं उतरायचे म्हणून. आणि आज काय सोनं झालं 1 लाख रुपये ना. आमचं आणि आमचं काय बाजार आहे का आमचा?
1 लाख रुपये.
आमचा एक बी म्हणजे मालाला भाव नाही.
मालाला भाव नाही. पावसात मी थेट आहे आणि शेतकऱ्यांचे जगणं आणि मरणं हे दाखवण्याचं काम आपण करतोय.